मग त्याच्यात आम्ही जे आमचे कटिंग्स असतात ना क्लोज, ते आम्ही काढून घेतो. इतका कर्कश आवाज आहे, इतका जोरात आवाज आहे, पण तरी फटाफट करा ना यार, तसंच ब- ख- खो खोदून ठेवलंय आणि काम सोडून निघून जातात. माणसांना त्रास होतो आणि मुंबईत ऑलरेडी इतकं ट्रॅफिक आहे. काय माल खूप वाईट अवस्था आहे, पण आता शूटिंग करायचं तर करायचंच आहे.
सो सगळ्यात जास्त त्रास जान्हवीला या सेटवर कुठल्या गोष्टीचा होतो?
अ, खरं तर तुम्ही ऐकत असाल, हा अ, बाजूलाच आमच्या कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे आणि ते इतक्या जोरात सुरू आहे ना की आम्हाला खूप त्रास होतो. आणि त्याच्यामुळे आमचे जे डायरेक्टर आहेत, आम्ही ना लंच, जो लंचचा ब्रेक होतो तोही आम्ही ना जरा अ, म- वाढवला आहे, कारण की अ, पुढे नेला आहे. म्हणजे दीड वाजता होतो ना, आता आम्ही दोन वाजता, कारण की त्या लोकांचा पण एक वाजता होतो, तर तेवढाच एक तास आम्हाला आराम मिळतो. मग त्याच्यात आम्ही जे आमचे कटिंग्स असतात ना क्लोज, ते आम्ही काढून घेतो. इतका कर्कश आवाज आहे, इतका जोरात आवाज आहे, पण तरी हॅट्स ऑफ टू आमचे साऊंड दादा, की ते बिचारे इतक्या ह्याच्यात पण आमचा तो साऊंड घेतात, मॅनेज करतात आणि एकदाही आम्हाला ते अ, परत रेकॉर्ड करून द्या वगैरे असं काही आलेलं नाही आहे, टचवूड. खूप त्रास होतो ह्या गोष्टींचा.
पण स्पेशली एडिटर.
हो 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 एडिटरला पण तेच मुळात साऊंड दादा पण आता माहीत नाही त्यांचं काय लॉजिक आहे की बाजूचे साऊंड येत आहेत पण तरी पण ते मॅनेज करतात. ही ॲक्च्युली खूप मोठा टास्क आहे, पण ते करतायत बिचारे.
त्रास बरं, इन जनरल तुम्ही जरा जरी आजूबाजूला फोनवर जरी बोलायचं असेल तरी चान्स नाही.
चान्स नाहीच आहे. आणि बाहेर इतका धुरळा आहे, इतका, म्हणजे मी आता स सकाळी मी गाडी पार्क केलेली, आता तुम्ही बघाल ना पूर्ण अशी माती, पूर्ण गाडीवर माती, तुम्ही बसू पण नाही शकत आहे. म्हणजे मी त्या दिवशी ब- माझी ब- हे घेऊन आलेली, माझी इलेक्ट्रिक बाईक घेऊन आलेली, सो ती तर अशी म्हणलं रे हिला काय झालंय, कुठेतरी मातीत लोळून आली असं झालेलं. आणि ते पुसल्यावर पण तो इतका खराब झाला माझा रुमाल, खूप वाईट अवस्था आहे. पण आता शूटिंग करायचं तर करायचंच आहे.
डेफिनेटली. आणि वर्षानुवर्ष या स्टुडिओमध्ये अनेक सिरियलनी सक्सेस घेतलेला आहे. ही जागा सगळ्यांसाठी खूप लकी ठरली.
लकी तर आहेच, प्रश्नच नाही आहे. आमच्या पण मालिकेत चांगला टी आर पी आहे आणि अ, आम्ही पहिल्यापासून इथे शूट करतोय, त्याच्यामुळे आम्ही चेंज तर नाही करू शकत आणि ते त्यांचं काम थांबवू शकत नाही, ते त्यांचं काम करतात आणि आम्ही आमचं काम करतो. तर चूक कोणाचीच नाही आहे खरं तर. आपण ते ब- जरा चुकीचं आहे, कारण की आपण शांतता हवी, तर रोल झाला की आजूबाजूचे पण शांत बसतात ना, एक शब्दही बोलत नाही, कारण की तेवढी शांतता हवी असते सीनसाठी. पण ह्यांचं काय, कसलं सीनचं काय, काहीच आपण बोलू शकत नाही.
बाजूला रस्त्यावर आणि सगळीकडेच एवढी ट्रॅफिक झाली, त्यामुळे सगळेच जण त्रासलेले, सगळीकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे.
कन्स्ट्रक्शन म्हणजे आता ह्या मुंबईत तर सगळे रस्ते खोदून ठेवलेत ग. इथला ह्या सगळा रस्ता खोदून ठेवला, त्याच्यामुळे खूप लॉंग म्हणजे खूप लॉंग रूटने जावं लागतं घरी, जो की शॉर्टकट आहे इथून. सो इत खूप त्रास होतोय मुंबईकरांना. जर ही व्हिडिओ कोणापर्यंत पोहोचत असेल, मोठ्या माणसापर्यंत, तर प्लीज हे काम करा की हे थांबवा.
थांबवू नका प्लीज, फटाफट करा.
पण नाही नाही, जे काही काम आहे ते शॉर्ट फटाफट करा ना यार. तसंच ब- ख- खो खोदून ठेवलंय आणि काम सोडून निघून जातात, माणसांना त्रास होतो. आणि मुंबईत ऑलरेडी इतकं ट्रॅफिक आहे, त्यात ह्याच्यामुळे अजून डबल ट्रॅफिक होतं. सो खूप त्रास होतोय, प्लीज. Thank you.